महाराष्ट्र में यहाँ पे अपना टेम्भुर्नी पुणे के पास में.
टेम्भुर्णी?
हाँ.
मुंबई वाला.
क्या बात कर, सही में देखिए.
ये हजार रखो, खाना आप लोग खा लेना कहीं पे. अगर मुझे कल वहां मिले तो मैं आपको करा देता, लेकिन उस टाइम ध्यान ही नहीं रहा.
धन्यवाद जी, धन्यवाद जी, धन्यवाद, धन्यवाद जी.
ये आगे बताया जब गाड़ी निकली.
हे बघा पूर्ण एकशे आठ मुख आहे ती नंदीची. आणि जसं मुक्तीनाथ मध्ये वरती गेल्यावर जसं एकशे आठ नंदीच्या मुखातून जे पाणी पडतं ना ते सेम टू सेम इथं आहे बघा. तर आता मी इथं स्नान करणार नाही आणि मी तुम्हाला दाखवून दिलं की भावांनो, मनात जर का तुमच्या खरा देव असेल ना, देव तुम्हाला कुठं आणि कसा वाचवल आणि कुठं दर्शन देईल त्याचं काही सांगते. अरे मैं दोस्तों, मैं M H forty five ride cycle भी साइकिल यात्री अभी मैं उसी जगह पे हूँ. कल रात यहाँ पे आया था और अभी जाऊँगा वहाँ पे. मैंने कल रात पावर बैंक चार्ज पे लगा दिया है, अभी जाऊँगा और पावर बैंक लेके आऊँगा एंड फिर देखूँगा. म-, मेरा फिर अब मोबाईल भी ख़त्म हो गया है, पूरा चार्जिंग नहीं मोबाईल में. काल रात्री काय झालं ना, ह्यात फक्त, अ, अ, जे माझा जे दुसरा पॉवर बँक आहे का ना, त्याचा एक प्लग खराब झाला आहे, दोन्ही प्लग खराब आहेत, त्यात मग चार्जिंग जर लावलं तर चार्जिंग पण होत नाही. तर एक दुसरा पॉवर बँक होता मोठा, ते चार्जिंग लावला आहे काल रात्री. मग आता ह्यात होते शेहेचाळीस टक्के चार्जिंग. त्यातमध्ये काल रात्री व्हिडिओ लव लवकर एडिटिंग झाला, पण आतमध्ये गॅलरी सेव्ह झाला नाही, तीन चार वेळा डिसमिस झालं सगळं. मग नंतर न कसं तरी अब्दून अब्दून मग परत एक भाग तयार केला मी कालच्या व्हिडिओचा एक भाग तयार केला, म्हणजे दोन पार्टमध्ये डिवाईड केला, अठ्ठावीस अठ्ठावीस मिनटं दोन नाही सॉरी हां अठरा अठरा मिनटाचा दोन व्हिडिओ बनवलं, तेव्हा कुठं काम चाललं. आता अठरा मिनटाचा एक व्हिडिओ अजून मला बनवायचा आहे, अठरा मिनटाचा एक बनवून ठेवलेला आहे. टोटल जे व्हिडिओ आहे ते अठ्ठावीस मिनटाचा पूर्ण बनलेला आहे. जाऊ आता पॉवर बँक आणू, ह्याला चार्जिंग लावू, एडिटिंग करू. कॅमेरातला चार्जिंग कमी कमी, दुसरी बॅटरी माझी लई कमी आहे, तर आता काय ना काय करावं लागेल. सकाळ सकाळचा व्ह्यू काहीतरी असा आहे बघा, असा व्ह्यू आहे काहीतरी. आणि ते रस्ता इथं सायकल येत्या. चला आता जाऊ आधी पॉवर बँक आणू. दरवाजा चालू या, चला. हा पॉवर बँक चार्जिंग चांगला जाऊन ही माझा पॉवर बँक दुसरा, दुसऱ्या त्याचा प्लग खराब झाला, दुसरा जे आहे ना पॉवर बँकचा दोन्ही प्लग खराब झालं आहे. आणि आज थंडी जास्त नाही, मेन गोष्ट म्हणजे. आता एक दुसरा व्हिडिओ आहे ते आधी एडिटिंग करून घेतो, ही सोडलेलाच आहे, ह्याला आधी आता पब्लिक करतो मी. म्हणजे काय होईल ना, कालची माणसं बरेच जण राहिले ते व्हिडिओ बघायचे, त्यांना व्हिडिओ कळेल. तर आधी आता ते व्हिडिओ मी पब्लिक करतो, म्हणजे लोकांना जी तेव्हा आता पण नाही ना म्हणता साठ ते सत्तर हजार व्ह्यूज गेले त्या कालच्या व्हिडिओला. तर बरेच जण म्हणत असतील की बाबा व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ नाही आला. तर मी आता सांगितलं ना यूट्यूबला लवकर व्हिडिओ होतो या, त्यावर काय कमेंट करणार का. तर माणसांना बरेच आतुरतेनं वाट बघते त्या व्हिडिओची. तर ती व्हिडिओ मी आताची आत्ता थंबनेल लावून लगेच पब्लिक करू. ह्यात एक टक्के फक्त चार्जिंग, फक्त एक टक्के चार्जिंग. दुसरं पॉवर बँक चार्जिंग लावला आहे आणि काल रात्री लावलेला आता आणलाय जाऊन. तर आता ह्याच्यावर चार्जिंग लावतो मोबाईल आणि आधी व्हिडिओचं काम करतो, म्हणजे तुम्हाला दिसेल. चला पाठ करू नको आधी.
आता इथं माघारी आलो हॉटेलवर, म्हणलं मोबाईल चार्ज कॅमेरा चार्जिंग लावा म्हणलं, पण हॉटेलवाली बाया म्हणते की बाबा तुम्ही रातभर चार्जिंग लावलाय कॅमेरा पॉवर बँक, आमचा पण लावायचा आहे की काढा म्हणायला लागली. बघू काय होतं ते. त्यातला सिच्युएशन वेगळी इकडं, ज्या त्या गोष्टीमध्ये पैसा पैसा हे खूप जास्त महत्त्वाचा आहे बाबा, पैसा. अरे यूट्यूबवरनं काहीच येत नाही. चला एक दुसरा पॉवर बँक लावलेला आहे, तर काहीतरी करू. तर फायनली एडिटिंग झाली, सगळा व्हिडिओ आतमध्ये यायला लागला आहे. चार्जिंग फक्त आणि फक्त दोन टक्के. लई डोक्यानं सगळी गोष्ट लागते करायला. कॅमेरा फुल केला कसं तरी बॉडी करून, आणि आता नंतर ना एक चहा घेतला, हे बघा घेतला, कॅमेरा लावला चार्जिंगला, बसतो आता थोड्या व्हिडिओ अपलोड करतो मग. तर ओके, मस्त मध्ये टेंट बिंट काढलेलं आहे, हे बघून घ्या. टेंट काढलं आहे मस्त मध्ये, सायकलवर सगळं सामान लोड केलं आहे. आता फक्त निघायचं आहे आपल्याला कुष्माकडं. मला वाटतं आज कुष्माच्या थोडं जवळ पोचवलं आज. बघू चला आता निघू इथं आता. हर हर महादेव, आई आंबाच्या नावानं चांग भलं. हा, सकाळ सकाळ आज एकदम असं नाक ओलं झालंय माझं, असं लाल लाल झालंय सकाळ सकाळ. थंडी लय जास्त इकडं, तरी नॉर्मल थंडी आहे. काल गेलो वर तिकडं, तिकडं लय खतरनाक थंड होते. हो चला, सध्या माझ्या सायकलचं दोन ते तीन स्पोक तुटलेलं आहे, तर मला सायकल दुकान बघून आधी स्पोक बसून घ्या नाही तर बाकीचा ढिलं झालं की परत ते बी तुटून निघतेल. आणि सकाळ सकाळ आता अंगा ऊन पडलं तर थोडं बरं वाटतंय. सकाळचा टाईम झाला आहे आठ वाजून चाळीस मिनटं. सलग निघायला आलो आणि पुढे एक गाव आलंय. आता या गावाच्या आतनं जायचं या आपल्याला. थोडं नाश्त्याला काय मिळलं तर बघू आता, थोडंफार थोडंफार काहीतरी खायला लागेल, दहा वीस रुपयाचं तर निघायला लागेल. दहा वीस रुपयामध्ये काय मिळणार नाही कोणास ठाऊक, बघू आता. निघू. सध्या स्पोक बघायला लागतील मला. माझं टायर हलायला लागले, डग मारतंय टायर माझ्या सायकलचं. हवा थंडी चालू, कारण की हे जे पाणी आहे ना, हे सगळं टोटल ग्लेशियरचं पाणी सगळं. हा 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 चला. इथे एरो दिलं का नाही, ह्या एरोचं म्हणणं काय माहिती का, सरळ जायचं नाही, वळायचंय. देशी केळी झाड बघा, बारकी बारकी केळ असतात लय खतरनाक रोड.
हम्म, हे बघा मंदिर. आता आपलं असं मंदिरात असं जायला लागतं तिकडं खालनं असं येऊन इकडे मंदिरात यायला लागतंय. त्याशी गेट बंद होतं, आता पण बंदच आहे. मला वाटतं ही कोंड वाट आहे. हा ही कोंड वाट आहे. चला जाऊ दर्शनाला, हे कोंड असं जायला लागेल पुन्हा. मस्त भारी मंदिर आहे महादेवाचं आहे. आणि सध्याला का आपण ह्या वाटाला आलो या जिथून महादेवाच्या मंदिराला जाते ते मेन हायवे सोडून सुद्धा का आतून निघाली. गार्लेश्वर, गार्लेश्वरचं मंदिर आहे वाटतं, गार्लेश्वर असं काहीतरी नाव आहे. चला बघू. ओके, तर आपण सायकल पाठीमागे लावून आता आतमध्ये आलोय. ही बघा आधी आधी प्रसादी भेटतोय मला वाटतं बहुतेक. चला बघूया आता, जाऊ दर्शन घेऊया मग पुढे निघूया. चला तर गार्लेश्वर पण ती बघा, चला दर्शन करू आतमध्ये. हर हर महादेव भावांनो, मुक्तेश्वराचं दर्शन काय झालेलं नाही आणि तुम्हालाही मी काय घडवून नाही देऊ शकलो. तर मुक्तेश्वरच्या रस्त्याला कडनं जातानाच एक गार्लेश्वरचं खूप जास्त मोठं मंदिर आहे जे की महादेवाला अर्पण आहे. चला मी तुम्हाला दाखवतो, खरंच खूप जास्त अप्रतिम आहे. आणि खरंच जर खरंच चांगलं वाटलं असेल ना तर खरंच हर हर महादेव कमेंट करा. चला मला दाखवतो तुम्हाला मी सगळ्यांना. हे तर आपण आलो पहिल्यांदा मी ह्या इथनं असा वरनं रोड आहे बरं का, असं इथं मोठं नंदी आहे. चला आतमध्ये तुम्हाला दाखव. तर हेच महादेवाचं मंदिर गार्लेश्वर असं म्हणलं जातं. तर खरंच खूप जास्त भारी वाटलं दर्शन करून, दर्शनही केलं, इंस्टाला व्हिडिओ काढला भावांनो, खरंच खूप जास्त भारी वाटलं. आणि तुम्हाला महादेवाचं मंदिर तर मी दाखवलेलंच आहे, इकडं गोमाताचं, इथं कृष्णाचं असं काहीतरी. आणि असं लगा आपण निघालो खाल्ल्या साईडला. खरंच खूप जास्त भारी वाटतंय. मंदिर खरंच खूप जास्त भारी मंदिर आहे. आणि सूर्याची जी किरण आहेत ना ती बरोबर सगळी अशी आहेत तिकडं आणि बरोबर मंदिरावर पडते त्या. तर ही खरंच खूप जास्त विशेषताची गोष्ट आहे. आणि ते बघून घ्या त्रिशूळ किती मोठा आहे. तर चला भावांनो आता आपण सध्या खालच्या दिशेने निघूया. चला ते सायकलीपाशी आलोय आणि आता चला निघू आपण इथनं. हर हर महादेव. चला हे कल्या भागात ना माणसं कॅरम लय खेळते, ती भयंकर कॅरम खेळते ती कल्या भागात माणसं लईच कॅरम खेळते ते. आणि ते बी असं नाही पैशावर कॅरम खेळते, मला माहित नाही बरं कशी खेळते ती, पण खेळते एवढं नक्की आहे. आता हे पण मला त्या दिवशी स्पोक तुटले ना, स्पोक बसत होतं पण अजून दुकानं बरीच नाही ती उघडली. तर टाईम वेस्ट करण्यापेक्षा माझं म्हणणं आहे पुढं गेलं बरं आपल्याला, बरोबर आहे ना. तर चला म्हणलं काहीतरी पाठीमागं पंचवीस रुपयाला एक एक भाजा पंचवीस रुपयाला आणि एक समोसा बी पंचवीस रुपयालाच. तर बाबा माझी इथं बोलतीच बंद झाली, त्यामुळे म्हणलं आपण चला न काय खाता आहे असं.
आपला बिस्किट पुडा एक नंबर आपल्यासाठी, नो टेन्शन. रस्ता वॉटरफॉल आहे पूर्ण, पूर्णच्या पूर्ण. आपण म्हणतो ना छोटा वॉटरफॉल, हे पूर्णच्या पूर्ण मोठा वॉटरफॉल होऊन बसला या. अख्ख्या रस्त्यावर पाणीच पाणी इथून तिथून पूर्णच्या पूर्ण डोंगर डोसून खाली आला या. आणि हे बघा इथनं जी मेन लाईन होती का नाही, मेन लाईनचा खांबसला पूर्णपणे खाली गेला हे बघा. पण मी ज्या दिवशी मी गेलतो ना त्या दिवशी हे नव्हतं. मला वाटतं ही काल पण नाही होऊ शकत, कारण की काल जर असतं ताजं असतं. का मी जायचे ना, मी जाताना होतं एक बहुतेक, मला तितकं आठवण आहे. पण ही बघा बघा इतकं सगळं असून खाली आलं या. ही दगड बघितली कशी मोठी आहे ती ह्याच्यामध्ये. पण असं म्हणलं तर पाणी पण नाही आतमध्ये बाबा, पाणी जिरून खाली आलंय असं बी नाही, एकदम मोकळं मोकळं झालंय ते सगळं डासून खाली आलं एकदम. ना असा रस्ता आहे बघा ह्याच्याकडं ना, हे डासाच्या आपण निघले बरं येत नाही तरी आपल्या बोकांड डासायचं बाबा. क्या बोल रहे भाई? हाय कर रहा है ये भाई, मेरे को हाय कर रहा है. <laughs> अभी चाउमीन खा लिया और अभी निकलेंगे भाई यहाँ से. वो कैमरा जो मैंने है ना वो तिरेपन्न किलोमीटर मैंने, सॉरी तिरेपन्न पॉइंट चार्जिंग अभी मैंने किया है और अभी यहाँ से निकलने वाला हूँ. खाना पीना खा लिया अभी, थोड़ा बहुत थोड़ा नॉर्मल सा खा लिया और अभी निकलने वाला हूँ. चाउमीन खा लिया, अभी क्या ही कर सकते हैं. कल रात भी भूखा सोया था, वो पास्ता खाया था वो बना के. तो अभी निकलते हैं यहाँ से और फिर अभी आगे निकलते हैं. चलो <laughs> व्हिडिओ में हरकतें कर रहा है ये. काय सुंदर नजारा आहे, काय भारी वाटतंय या गार हवा येते एकदम. पण ज्या रोडवरनं आपण परत माघारी निघालोय ना ते रस्त्यावर ब्लॉग बनवायला इंटरेस्ट येत नाही. हे माझ्या संग बरंच वेळा झालेलं आहे. हायवे लागलेलो या आता इतक्यात, ही त्या दिवशी दुकान आहे ते, चाललो या दमाने दमाने. आज कुष्माच्या पुढं कुष्मा इथनं काहीतरी चार पाच किलोमीटर असेल. आता इथं आपल्याला गुजराती माणसं भेटली ती, आपल्या गुजरातची भाऊ लोक भेटली सगळी. तर आपल्याला आता बोला तीन चार हजार रुपये मागून घ्यायचे, त्यांच्यापाशी पैसे कमी लय येतं. तर इथं फोनपे यू पी I ह्यांच्या अकाउंटला करावं म्हणलं आणि परत ह्यांच्या अकाउंटला काहीतरी करन्सी इथं घ्यावं, आपले इंडियन की असो किंवा नेपाळी असो काहीतरी घ्यावं म्हणलं. पण आता इथं नेटवर्क नसल्यामुळे फोन लागणार, आता असा इश्यू झाला आहे. बघू आता काय होतं ते, ते फोन लागणार नेटवर्क नाही, काहीतरी करू आपण पैशाचं. न पडतं इतकं वॉटरफॉल भारी ना, तिथं निघालोय आपण. चला जाऊ.
एवढं भारी वाटलं सध्या, कारण की मराठी माणसं.
हे बघा पण येत आहे. हे बघा भावांनो, पायऱ्यावर सगळे पाणी जात आहे. सीढ़ी है, सीढ़ी से पानी जा रहा है, मतलब लोगों को ऊपर आने के लिए सीढ़ी बनाई है, सीढ़ियों से नीचे पानी जा रहा है. तो अभी इधर से रास्ता बना दिया ऊपर आने के लिए. और चलो ऊपर ये देख लो. और अभी हिंदी और मराठी मिक्स, मतलब दोनों भी लोगों को समझ में आ जाएगा वीडियो मेरा. अरे महादेवाचं मंदिर आहे.
हर हर महादेव भावांनो. अरे भावांनो, कोण म्हणलं मी मुक्तीनाथला नाही जाऊ शकत? मी मुक्तीनाथ मधनं जाऊन माघारी आलो, मला नाही जाऊन दिलं पुढं, कारण की माझ्या महादेवाचं म्हणणं होतं तुला वर जायची काय गरज नाही, मी खाली आहे. महादेवानं मला खाली बोलवून घेतलं. मला माहित नव्हतं भावानं, मी इथनं गेलतो खाली या रस्त्यानं. आणि सकाळी मनापासून देवाला हाक मारली, देवा माझं काय चुकलं नेमकं मला सांगून दे. इथं आलो की वर बघितलं झरणा इतकं मोठा वाहतोय, काय आहे, एकदा जाऊन बघून येऊ कशाचं मंदिर आहे काय आहे. भावांनो इथं आलो, खोटं बोलत नाही, डोळ्यातनं माझ्या पाणी आलं राव. महादेव माझ्या संग होतं, खोटं बोलत नाही. मी नाही ओळखू शकलो, नाहीतर वर माझ्या संग काय ना काहीतरी वाईट व्हायचं असेल ना, त्यामुळं देवानं मला पाठीमागं बोलवलं. आणि जसं मुक्तीनाथ मध्ये वरती गेल्यावर जसं एकशे आठ नंदीच्या मुखातून जे पाणी पडतं ना, ते सेम टू सेम इथं आहे बघा. तर आता मी इथं स्नान करणार नाही. आणि मी तुम्हाला दाखवून दिलं की भावांनो, मनात जर का तुमच्या खरा देव असेल ना, देव तुम्हाला कुठं आणि कसा वाचवल आणि कुठं दर्शन देईल त्याचं काही सांगता येत नाही. भावांनो खरंच यार इतकं माझं मन भरून आलंय का नाही महादेवा, खरंच बरं का मानलं बरं का, आज माझी भक्ती खरंच फळाला आली, मला महादेवानं साक्षात दर्शन दिलं. आणि माझा जे जे महादेवाचा भक्त आहे का नाही, जे जे मला हर हर महादेव कमेंट करणार आणि पुढल्या भावाला हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना कळू दे की महाराष्ट्रात इतक्या लांब येऊन महादेवानं मला वाचवलं की वर काय ना काय माझा अपघात व्हायचा असेल, त्यामुळे महादेवानं मला वाचवलं आणि पाठीमाघारी बोलले दर्शन दिलं. आणि आता मी गोमुखमधनं तिथनं जाऊन, आता मी तिथून जाऊन असं अं, ह्या नंदींच्या मुखातून जे पाणी पडतंय तिथंच मी आता स्नान करून मी स्वतःला मुक्त करून घेणार. जे काय पाप झालं असेल माझ्याकडून ते काय नाही. आणि नंदी महाराज, तर चला घेऊ करून आता स्नान. पण खरंच माझ्या महादेवाचे माझ्या खरंच लय लीला आहे राव. चला हे बघा, आता असं जाणार आहे मी. चला हर हर महादेव, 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 हर हर महादेव. भावानो बघा झालं का नाही दर्शन? माझा महादेव सदैव माझ्या पाठीशी आहे भावांनो. मला हर हर महादेव.
हे बघा भावांनो कसं पाणी पडतंय बघा. ह्या बघा डोंगरात बघा, डोंगरात मोठं ते मोठं झर आहे बघा हे बघा. आणि महादेवानं शेवटी मला बोलवलं. लय भारी वाटतंय रे भावांनो. अरे भावांनो माझं मन प्रसन्न होऊन गेलं. मी माघारी गेलो, देवानं मला माघारी बोलवलं. वर माझ्या संग काय व्हायचं होतं, काय दुर्घटना व्हायची असेल त्यामुळं महादेवानं माघारी बोलवलं, मला इथं दर्शन दिलं. लय भारी वाटतं रे भावानं, खरंच लय काय बोलू आता, जोक नाही भावानं. हे बघा पूर्ण एकशे आठ मुख आहे ती नंदीची. तर भावानं दर्शन झालेलं आहे महादेवाचं, खरंच लयच भारी वाटतंय आता. आता मनात माझ्या कसलीच काळजी नाही, भीती नाही, काय नाही. आलो, दर्शन केलं, मुक्तीनाथाचं, आता माघारी निघालो बाबा. त्याच्याकडला सिलपॅक पाण्याची बाटली, सिलपॅक हे दुसरी या काल परवाशी मागवली होती. चला
क्या बेटा कहाँ जा रहे हो?
अभी काठमांडू जा रहे हैं जी.
क्यों वहाँ कल तो वहाँ जा रहे थे ना? आ,
वहाँ जा रहे हैं लेकिन वो हमारे पास पैसे नहीं थे. वो बोले हज़ार हज़ार रुपए देना पड़ेगा, तो अभी चल गए वापस. अभी क्या करेंगे मामा जी?
तो अभी पैसा आ गया
नहीं ना, पैसे नहीं तो हम जाते ना, अभी तो बहुत दूर आए वापस.
तो खाना वाना क्या कर रहे हो?
वो खाने का तो खाते हैं कभी कभी, अभी तो पीछे चाव चाव खाया, चाव चाव खाते हैं ज़्यादा करके तो.
कुछ पैसा दे दें?
यहाँ पे नहीं, मैंने अभी तक अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, तो सभी धाम करके अभी यहाँ पे आया हूँ.
हाँ तो पैसा नहीं है तो कैसा खाना खाओगे?
सुनिए सुनिए, नहीं खाने छोड़ो, सुनो
हाँ जी
हाँ
दोस्त, फाइनल ऑफर ठीक है।
हाँ जी,
आप लोग बहुत आगे आ गए हो वहाँ से, ठीक है ना।
अभी बहुत आगे है, अभी अभी कुछ नहीं हो सकता.
अगर वहाँ जा, कल एक्चुअली हम लोग आगे निकल के इन्होंने बताया, ठीक है ना।
हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ, ये थे कल ओ, हाँ हम आए थे उस टाइम पे.
नहीं तो मैं कल वहाँ भी आपको पे करे तो आप लोग जाके घूम के आ जाते हैं। तो देखे रहे हो।
नहीं, अगर पैसा टाइट है कुछ अभी दे देते हैं। आप लोग काठमांडू जाओ, कुछ खाओगे पियोगे।
बहुत फिर तो बहुत अच्छी बात होगी अगर.
दे दो। इंडियन चलेगा ना?
हाँ चल जाएगा.
चलो कितना दे दो? हजार रुपये,
काठमांडू से क्या करोगे?
काठमांडू जाएंगे, दर्शन करेंगे वहाँ पे जाके पशुपतिनाथ के, काठमांडू जी के.
उसके बाद क्या करोगे?
हजार रुपये।
और उसके बाद में आ, फिर जाएंगे, आ, फिर मैं जाऊंगा फिर आगे ओ यहाँ पे अपना ये दार्जिलिंग, सिक्किम.
दार्जिलिंग, सिक्किम.
अच्छा, उधर से आए हो क्या?
नहीं नहीं, अभी तो इधर महाराष्ट्र से आए, आगे
अभी हम महाराष्ट्र से आए.
महाराष्ट्र
जाएंगे.
कहाँ महाराष्ट्र?
कहाँ से?
महाराष्ट्र महाराष्ट्र में यहाँ पे अपना टेम्भुर्नी, पुणे के पास में.
से टेम्बुर्नी।
हाँ क्या बात कर, सही में देखिए.
नहीं, हम मुंबई वाला है। अरे ये ये हजार रखो, खाना आप लोग खा लेना कहीं पे।
ठीक, धन्यवाद जी, धन्यवाद जी, धन्यवाद,
अगर मुझे कल वहाँ मिले तो मैं आपको करा देता, लेकिन उस टाइम ध्यान ही नहीं रहा।
हाँ,
धन्यवाद जी.
ये आगे बताया जब गाड़ी निकल गई थी।
अरे वाह भाई वाह, धन्यवाद जी, धन्यवाद जी.
टेम्बुर्नी में जानता हूँ, हम लोग तो त्र्यंबक घूमते जाते निकलते रहते हैं, घूमते जाते रहते हैं।
अच्छा, सही बात, सही बात, धन्यवाद जी.
Your good name?
Ganesh, गणेश भानवसे.
आगे भानु से
हाँ जी.
दत्तापुरकर.
दत्तापुरकर।
हजार और दे दो, दो, दो रहेगा तो सही रहेगा.
चलो चलो एक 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 और दे दो।
एक हजार में दो दिन खाएंगे तो खत्म हो जाए.
अरे वाह, भगवान जैसे.
काठमांडू पहुंचने के अभी दो दिन लगेगा, दो तीन कितना
हाँ जी, हाँ तीन तीन दिन तो लगे जाएंगे.
दो हाँ, दो से तीन दिन आराम से.
सौ किलोमीटर जाते हो पर डे?
पर रास्ता सही नहीं है तो कम निकलता है, नहीं तो रास्ता
हाँ रास्ता सही नहीं अभी.
कल किधर बैठे बाद में?
अच्छा. कल एक जगह पे टेंट लगाया था रोड के साइड में, टेंट लगा के.
ए, टेंट लगा के बैठा।
नहीं वो तो सब रखा है, नहीं खाना तो चाहिए.
हाँ जी, अभी तो खा चाव चाव और ये खा के ही चलते हैं अभी तो.
प्रॉब्लम ये है कि हम लोग भी यहाँ पे पाँच सौ नहीं लेते नहीं, हम लोग सौ सौ के लेके चले गए, तो भाई कास्टेंट है यहाँ अपने कार्ड नहीं चलते ना।
अरे धन्यवाद यार,
हाँ हाँ, काफी.
ठीक है, एंजॉय यार,
बहुत अच्छा लगता है, बहुत अच्छा लगता है.
तुम लोग हमारे गांव के निकले, वेरी गुड. कल मिले होते तो कल तुमको अंदर घुसा देते.
अंदर मुझे बड़ा रिग्रेट हुआ उस
अरे कल भाई साहब बोले कि थोड़ी देर
बहुत मेहनत
चीज का,
वेट करो, हमने एक घंटा वेट किया पर वो हुआ ही नहीं कुछ.
लगी थी वहां पे जाने के लिए. हाँ
काफी रिग्रेट हुआ, बताया ही नहीं, बाद में बताया तो आगे निकल गए थे हम लोग।
हाँ
अरे
पर निकल गए थे, फिर मैंने बताया सर ने, फिर वो बताना चाहिए था ना।
हाँ हाँ हाँ. अभी यहाँ पे, यहाँ पर भी एक एक सौ आठ पीछे भी यहाँ पे महादेव जी का ऊपर में है,
हाँ, मंदिर है
हाँ हाँ
और वहाँ पे नहा लिया तो वहाँ पे मैंने
वहाँ पे नहा लिया,
गलेश्वर
बोल लिया चलो यार यहाँ पे ऊपर तो नहीं, लेकिन यहाँ पे तो हो गया भाई, चलो अपना दर्शन तो हो गया भाई अभी चलो.
यहाँ पे दर्शन हो गए.
चलो
हम भी
लेकिन
ठीक है, भगवान कल्याण करे।
हम भी
चलो
जो होता है वो अच्छे के लिए होता है बस.
फोटो एक फोटुआ ले लो.
चलो फोटो ले लेते हैं यार
हाँ एक फोटो ले
चल ले लीजिए लीजिए.
साथ में, क्या हमारे महाराष्ट्र के निकले हम लोग हैं बेसिकली नॉर्थ के सेट हो गए महाराष्ट्र में,
ले.
अरे
थाने में।
ऑल राइट बड़ी, चलो okay no problem.
धन्यवाद जी, धन्यवाद धन्यवाद
Thank you sir ji.
अरे चल यार, अपने लोग हो, अपने लोग हो, ठीक है ना, सब अपने लोग हो।
धन्यवाद धन्यवाद जी, धन्यवाद जी, बहुत अच्छे लगता है.
चल चल
चल
ओके,
चलिए चलिए भाई जी,
चलो
ठीक है, have a nice day.
धन्यवाद जी, धन्यवाद.
Okay, हाँ
चलिए गुरु जी निकलते हैं जी,
आराम से बैठिए.
बड़ा अच्छा लगा जी. ठीक है, हाँ ठीक है जी, ठीक है जी.
चल.
ते रील बनायला पाहिजे ती खरी
तो रेलचा विषय नाही, असं वाटलं साक्षात महादेवान दर्शन दिलं असं वाटलं मला तर.
नाही हो, पण एक ते जे इमोशन
दर्शन दिलं.
आपलं पुढे जाऊन नक्की शंभर टक्के काही ना काही वाईट व्हायचं होतं.
अरे कॅमेरा पण चालू आहे माझा.
माया पण चालूच आहे.
अरे भावानो माझा कॅमेरा चालू होता. भावानो तुम्ही बघितलं आता काय झालं, आले हजार रुपये मला दिलं, हजार रुपये त्यांना दिलं. आणि भावानो अरे माझ्या महादेवा मला कळलाच, वरनं बघतोय मला कळलाच. महादेवाची श्रद्धा आहे पूर्ण माझ्यावर, पूर्णपणे श्रद्धा आहे माझ्यावरती महादेवाची. त्याला बी हजार मिळलं, मला बी हजार मिळलं. भावानो यार खरंच बरं का देवानं समजलं. हे बघा हो का, हम्म बघितलं जिबीला.
पुढे जाऊन काहीतरी वाईट झालं असतं आमच्यासोबत किंवा पुढे जाऊन काहीतरी
भावानं आम्ही काय सांगू तुम्हाला, आम्ही कसं खातोय, आम्ही काय खातोय फक्त आमच्या आम्हालाच माहिती आहे भावानो. पण आज साक्षात महादेवानं राव दोनदा दर्शन दिलं असं वाटायला लागलं मला. खरंच महादेवा बघतोय वरून तू, माझा महादेव आहे माझ्या पाठीमागं आहे, हाय माझ्या भाग माझा पाठी.
लय
भावांनो, मला आता आठवलं, आम्ही त्या दिवशी एका जी वर घाटामध्ये एक माणूस आजारी होता, म्हणजे भिकारी टाईप होता, पण ओळखू शकलो नव्हतो, ती देव होता हमखास. आणि ते आम्ही निघाय टाईम लास्टला काय म्हणलं माहिती का, हम आपको आएंगे और खाना खिलाएंगे, तुम जाओ आगे. मला विश्वास बसला नाही आधी, पण आता हां
ते म्हणलं होतं, तुम आगे जाओ, हम आएगा और तुमको खाना खिलाएगा.
हां असं म्हणलं होता.
हा,
आणि बरोबर हिथं आम्ही आलो, काय म्हणलं माहिती किती माणसं आधी येऊन आले आले काय म्हणलं आधी आपल्याला, हां खायला काय आहे का म्हणून तुमच्यापाशी.
तुम्ही जेवणा घेवणाला पैसे आहे का तुमच्याजवळ? खायला काही आहे का?
तर आता मला तवा जाण झालता, ती बाकी कपडाची माणूस होता का नाही, हमखास महादेवाचं रूप असणार आहे, हमखास महादेवाचं रूप असणार आहे.
हम्म. माझ्या
हा आपले महादेवावर लय भक्ती आहे, लोक नाही, त्यामुळे म्हणत असतोय भावांनो, हर हर महादेव कमेंट करत जावा कधी पण. आम्ही दाखवतो, तुम्ही बघताय, आम्ही नशिबवान आहे की आम्ही तुम्हाला दाखवतो इतकं लांब लांब फिरून देवधराम, बाहेर काय होतंय काय नाही.
तुम्ही पण नशीबवान आहे की तुमच्या जो हा व्हिडिओ आला आणि तुम्ही पण पाहताय म्हणून.
हां नशीब आहे तुम्ही. शेअर करत जाऊ आपल्या भावांना असलं व्हिडिओ, आपलं आपल्याच माणसांचा व्हिडिओ आपल्याच माणसाला शेअर करत जावं रे भावांना. तर आता सध्याला का आम्ही कुष्मामध्ये पोचलो या, हा कुष्मात आलो या, आणि सध्या आता कुष्माच्या बाहेर पडलो या. थोडी भूक लागली, थोडी नाही बरीच भूक लागलेली या. बिस्किटचा पुढं घेऊन ठेवलंच होतं, खावं म्हणलं तर काय करता. तर थांबण्यासाठी निवडलं असं एखादं हॉटेल, परमिशन काढू चला जाऊन आधी. Excuse me please.
Hello, namaste.
Hi <laughs> नमस्ते, Fine fine, I am from India, Maharashtra.
How are you? Where are you from? Uh, India.
हाँ जी, Hindi, yes हाँ हिंदी आती है.
Uh, you know Hindi? Okay. हाँ. तो बोलिए क्या करना है?
बस आ, कुछ नहीं, अभी यहाँ पे जा रहे हैं अपना ये पोखरा काठमांडू. तो रात में रुकने के लिए हमको टेंट लगाना था, अगर टेंट लगाने के लिए जगह मिलेगी तो अच्छी बात होगी रात में.
हाँ
यहाँ यहाँ पे ठीक है, हाँ हाँ चल जाएगा, यहाँ पे चल जाएगा, चलिए okay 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 चलो.
हाँ, कोई मुश्किल नहीं होगा ना, इधर उधर no problem. What you want you can do, no problem.
साइकिल है वहाँ से लाए ना, Okay ठीक है, चलो thank you.
Okay, no problem.
तो अभी परमिशन निकाली और भाई जी ने परमिशन दे दी, thank you.
Okay, thank you, welcome.
<laughs> चलो भाई परमिशन निकल गई भाई अच्छे से एकदम. अभी <clears throat> अभी क्या करते हैं ना, टेंट लगाते.
तर ओके, फायनली आपण टेंट लावला आहे, सायकल आहे. आता जे बी आपलं लगेज आहे ते आतमध्ये टाकून देऊ. मच्छरचा घोंगाणा खतरनाकमध्ये या. वायफाय घ्यायला लागेल, नेटवर्क नाही, करू काहीतरी चला. तर भावांनो मस्त असा टेंट लावला आहे, मस्त असं वातावरण आहे बाहेर, हे बघून घ्या. दत्ता बाबा त्या बाहेर तिकडं त्या सायकल साईडला आहे त्या. तर भावांनो भेटतो तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये उद्याच्या, कारण की असलं मला एडिटिंग करायची खूप जास्त काम आहे. एडिटिंग बिडिटिंग करतो, मस्त मध्ये व्हिडिओ सोडतो, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. आणि हां, जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओ म्हणतो म्हणतो टाटा बाय बाय, जय हिंद जय भारत.